सदाशिव. त्यांच्या आईवडिलांनी त्यांचं नाव सुद्धा सदाशिव ठेवलं. किती अक्षर? सदाशिव, चार अक्षर. शिवलीला अमृतामध्ये सुंदर बघा, सदाशिव ही चारी अक्षरे, ज्याच्या वैखरीतून तो सदाशिव चार अक्षराचा उच्चार करतो त्याच्या जीवाचं कल्याण होतं. धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष प्राप्त होतो. आमच्या या व्यास मंचावरची सगळीच मंडळी यांची बघा इच्छा होती, माझी पण इच्छा होती, आणि शिवजीच्या इच्छेनुसार कुठल्या गोष्टी होत नाही हे लक्षात घ्यायचं. इच्छा हराची स्तुती बोलवेना, कैवल्य दाता मनुजा कळेना, एकाग्रनाथ विषंगीकारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. या मल्लिकार्जुनाच्या संस्थांमध्ये सुश्राव्य अशा प्रकारचा बघा पूर्ण श्रावण महिनाभर कार्यक्रम चालू आहे. त्या एवढ्या कार्यक्रमामध्ये आज मला यायला बरोबर राईट पंधरा दिवस झाले. बुधवारी आलो मी, आजही सुद्धा बुधवारच आहे, त्या दिवशी सुद्धा प्रदोष होता, आजही प्रदोष आहे. परत आणखी संत सेना महाराजांची पुण्यतिथी आज. पुण्यवंत भावे घेता सज्जनाची नावे. जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, जे पुण्यपुरुष होऊन गेले त्यांचं आपण नाव घेतलं पाहिजे. त्यांच्या प्रसंगानुसार निजामशहाच्या राज्यामध्ये संत सेना महाराज बोलाव आलं राजाचं, चला राजाची दाढी कटिंग करायची आहे. तेवढ्यामध्ये त्या सेना महाराजाला पूजेला उशीर झाल्यामुळं भगवान परमात्मा बघा एवढ्यामध्ये नाभी झाला. आणि एवढ्यामध्ये त्या राजाकडे गेल्याच्या नंतर त्या राजाची दाढी कटिंग करू लागला. ती दाढी कटिंग करत असताना राजानं आरशात पाहिलं की पांडुरंग दिसायचा आणि इकडं बघितलं तर सेंता सेना दिसायचा. अशा पद्धतीनं आज जरी श्रावण मास असेल, शिवमहापुराण या ठिकाणी चालू असेल, या ठिकाणी एक हरिकीर्तनाचाही कार्यक्रम झाला.
त्या हरिकीर्तनाचंही स्वागत या मंडपामध्ये झालं. आणि आमचे शिवभक्त परायण सदाशिव महाराज यांनी सुद्धा ज्ञानेश्वरीवर विश्लेषण केलं. खूप गोड वाटलं. परंतु आपल्या या कार्यक्रमाला स्टॉप होऊ नये. कुठल्या गोष्टीचा कार्यक्रम चालला की त्याला स्टॉप व्हायला नको. प्राण गेला तरी जावो, परी न सोडी निष्ठा भाव, निष्ठावंत भाव भक्ताचा स्वधर्म. म्हणून आपल्याला शिवपुराण आणखीही थोडा वेळ ते बोलले असते. मी त्यांना सांगितलं पंचेचाळीस पंचेचाळीस मिनिटाची आम्ही विभागणी केली. चाळीस मिनिटामध्येच त्यांनी त्यांची सेवा केली, चाळीस मिनिटाच्या आत केली. कारण तीन प्रकारचे लोक असतात. उत्तम प्रकारच्या व्यक्तीला सांगायची गरज नाही. मध्यम प्रकारचा असतो तो सांग असतो, सांग पाटला काय लिहून उपट पळाटी पेर गहू. आणि थर्ड क्लासचं जे असतं ना, त्याला सांगितलं काही बी की ते उलटच करत चालतंय बघा, ते कनिष्ठ असतं. अशी त्यांनी उत्तम प्रकारची भक्ती अगदी थोड्या वेळात पस्तीस मिनिटामध्ये चाळीस मिनिटामध्ये अगदी छान केली. मला आवडली, तुम्हाला आवडलीच असेल. आपल्यापेक्षा दुसऱ्याचा स्वाभिमान आपल्याला असावा. हा एक परमार्थाचा गाभा आहे, परमार्थाचा गर्व आहे. लक्षात आलं का? आपलं दुकान मांडायचं नाही, दुसऱ्याची बी दुखडी दुकानदारी.